हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर नवीन घर, नवीन घरातील आपला आजचा पहिलाच दिवस आणि सगळं म्हणजे कसं ब्लँक पेज असताना तसंच काहीच माहिती नाही, घरामध्ये काहीच नाही. तर अशा प्रकारे आजच्या दिवसाची सुरुवात झाली आणि सकाळ सकाळच आहे ना खूप बोगस गेली आमची, कारण रात्री आम्ही काही गॅस जोडला नव्हता आणि सकाळी सकाळी ना काय म्हणतात त्याला
Burner burner gas burner
गॅसचं बर्नर आहे ना कशात ठेवलं ना तेच सापडत नव्हतं.
तेच सापडत नव्हतं. सगळं सगळं सामान.
सगळं सामान उचकलं, सगळं सामान अक्षरशः उचकलं आणि शेवटी ना जी पहिली गोणी उचकली होती ना तिच्यात भांडे होते ना, त्याच भांड्यांच्या गोणीत म्हणजे असं ग्लास एक तांब्या होता मोठा आणि त्याच्यात चमचे वगैरे ठेवलेले होते मी, त्या चमच्यांच्या खाली ते बर्नर जाऊन बसले होते.
हां,
शेवट सगळं उचकून झालं फायनली त्या गोण्यांच्या ह्याच्यात सापडलं.
सगळं उचकून झालं.
जवळजवळ 1.5 तास माझा वेळ गेला, म्हणजे खूप असा
एकमेकांवर चिडून पण झालं.
रडकोंडीला आला होता माझा जीव अक्षरशः तेवढ्यात. पहिलाच दिवस म्हणजे सकाळ पहिल्याच दिवसाची अशी गेली, तेव्हा जाऊ दे आता जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणून पुढे जाऊ.
सगळे एकमेकांवर राग,
हा, लय चिडचिड झाली सकाळी सकाळी, कारण अहो म्हणायचे तू व्यवस्थित ठेवलं नाही, मी म्हणायचे धावपळ खूप होती आणि माझ्याकडून कधी असं होत नाही, एखाद्या वेळेस झालं तर मग समजून घेत चला, असं बरंच व्हायचं.
एकमेकांवर चिडचिड करत होते.
पण झालं आता ते सापडलं. मग त्यानंतर चहा वगैरे घेतला, थोडंसं नाश्त्यासाठी मॅगी बनवली आणि आताही म्हणजे काहीच काम आवरलं नाही घरातलं, फक्त आंघोळी वगैरे झालंय, कारण जीव तर खूप असं थकल्यावानी झालाय.
तिकडे ते
पण म्हटलं थोडंसं
आणि इकडे रुई रुई बघा, हे बघा, ही रुई अशी लोळू राहिली, लॅपटॉप बघतीये.
तर
सकाळपासून लॅपटॉप बघ चालू आहे. बघ तिची गाडी.
लॅपटॉप बघते, पण तिची चिडचिड होऊ नये ना म्हणून तिला दिले, कारण आमची तर झालीच पण तिची पण होईल म्हटलं. तर चला आता आजच्या नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झाली आणि इथून पुढे ना तुम्हाला छान छान असे व्हिडिओ येतील नाही आता, तर सर्व व्हिडिओ स्किप न करता बघा आणि लाईक करत चला. तर चला आता मी ना थोडंसं म्हणजे जेवणाचं बघणार आहे, आपल्या नवीन घरात त्यांना स्वयंपाक करणार आहे. आज काही बाहेरचं वगैरे असं काही नाही, अगदी लाईटलीच म्हणजे असं जेवण असं भाजीपोळी काही जाणार नाही, त्यामुळे डाळ भातच बनवणार आहे. भाज्या आहेत एक दोन, पण आता नाही बनवायच्या त्या, कारण बनवायला वेळ पण खूप जातो आणि भांडे वगैरे तसे काही मी घासले नाहीत. आज किचन काय पूर्ण आवरणार,
पप्पा टाकी दिसते मला.
काय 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 दिसलं?
टाकी.
टाकी आहे का? बरं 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 बरं.
किचन काय पूर्ण लगेच आज आवरून होणार नाही माझं, कारण किचनमध्ये भांडे वगैरे खूप एक घासायला खूप वेळ जाणार आहे. त्यामुळे ना जेवढे लागतील तेवढे मी घासून आणि स्वयंपाक वगैरे करणार आहे आणि हॉलमधलं जे सामान आहे ना ते आज लावून घेणार आहे. तर चला नवीन दिवसाची
हॉलमधले नाही, बेडमधला.
सॉरी बेडमधलं सामान आहे ना लावून घेणार आहे, हे माळ्यावरती जे ठेवायचं आहे ते. आणि कपाटची काच बघू आता काय झालंय. आणि काल तुम्हाला म्हटलं होतं ना मी थोडंसं नुकसान झालं, तर कपाट बघा आमचं, मी तुम्हाला दाखवते. आता हे डोअर तर असं लागत तर नाहीये सहजासहजी, हे थोडंसं इथं डॅमेज झालं.
परत हे बघा, हे थोडंसं डॅमेज झालं, हे वाकलंय पूर्ण हँडल. आणि सरक बाळा,
ते वरती झालं ते तिथून निघालं.
हे बघा, हे असं म्हणजे स्क्रू वगैरे निघले आणि ना इथं म्हणजे तुटल्यासारखंच झालं.
हा
इथलं थोडंसं असं फर्निचरचे पार्ट ते खाली पडले होते वरतून आणता आणता जिन्यानी, तर असं थोडंसं आता ही तर थोडीशी नुकसान झाली, पण बाकी आता काचेच्या वस्तू वगैरे काही फुटता का काय ते फुटल्या का काय ते बघावं लागेल बाकीच्या सामानामध्ये, ते तर अजून काहीच बघितलं नाहीये.
हा
पण कसं आपल्या वस्तूची नुकसान झाली आणि हे खरंच म्हणजे कपाट जे होतं ना ते म्हणजे माझ्या आयुष्यातलं म्हणजे खूप छान अशी गोष्ट होती. मी आवडीने यूट्यूबच्या पेमेंटमधून घेतली होती आणि तिचं असं नुकसान झालं ना त्यामुळं खूप असं हळहळ वाटती. तर इथं पण हे साईडचे हे जे आहेत ना हे लावलेले थोडे या पट्ट्या पूर्ण निघाल्या तिकडच्या साईडच्या हा पट्ट्या निघाल्या, ते थोडंसं बोगस दिसतं, दिसताना व्यवस्थित नाही दिसत, पण आता जाऊ द्या, कुठली गोष्ट होती ती चांगल्यासाठीच होती असं म्हणून सोडून द्यायची आणि नवीन कामाला सुरुवात करायची.
हा, ते ती पट्टी पट्टी निघाली. ती पट्टी काय नाही, ती नॉर्मल आहे, ती दुसरी भेटून जाते. कदाचित काही वर्षांनी नवीन नवीन चांगली वस्तू येईल, याच्यापेक्षा चांगली चांगली वस्तू येईल.
हा, त्यापेक्षा चांगलं काही येणार असेल माझ्या आयुष्यात, त्यामुळं ते खराब झालं. तर जाऊ दे आता, चला आता तुम्हाला इथून पुढचं रुटीन मी शेअर करते ताईंनो, आणि सर्व व्हिडिओ स्किप न करता बघा, आवडला तर लाईक करा. <laughs> चला, कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप असं प्रेम दिलं आणि माझी काळजी केली त्याबद्दल मनापासून आभारी आहे. आणि कधी कधी असं वाटतंय आता की म्हणजे जे रक्तातले असतात ना त्यापेक्षा ज्यांच्याशी माझं काही नातं नाही, ज्यांना मी कधी बघितलं नाही, ती लोक एवढी काळजी करतात ना, त्यामुळे ना खरंच असं हृदयातून कधी कधी भरून येतं. तर ताईंनो तुम्ही खूप छान असा सपोर्ट करताय आणि इथून पुढेही करत राहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तरी लाईक करत चला. माझं आहे ना एवढ्यात व्हिडिओच्या कमेंटला रिप्लाय देणं झालं नाही, पण ताईंनो मी व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना आता रिप्लाय देईल आणि जसं जसं वेळ मिळेल ना तसं रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेलच. कारण कसं आहे, नवीन ठिकाणी सेट होणं आहे ना इतकं सोपं नाही आहे जितकं आपल्याला वाटतं. म्हणजे ज्यांना shifting वगैरे हे काय माहीत नाही ना त्यांना तो खूप सोपं वाटतं, पण मला माहिती आहे की मी ना 6 वर्षात 6 वेळा shifting केली. म्हणजे एका रूमवर तर आम्ही 3च महिने राहिलो होतो. जे आता राहत होतो ना जत्रा हॉटेलला, त्याच बिल्डिंगमध्ये आम्ही राहायला आलो. तर त्या बिल्डिंगमध्ये ना आम्ही 3च महिने राहिलो 5व्या फ्लोअरला, पण तिथला मालक काय व्यवस्थित नव्हतं, त्यामुळं आम्हाला ती रूम सोडावं लागली होती. मग आम्ही 7व्या फ्लोअरला घेतलं होतं. तर असे काही काही प्रॉब्लेम होतात आणि shifting म्हणलं की खूप अवघड होऊन जातं, त्यामुळे ना म्हणजे खूप बोर होऊन गेलं आहे यावेळेस तर. आणि इथं बघा आरशाची काच बघत होतो आम्ही, फुटली का काय, पण खरंच आमच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसत असेल काच व्यवस्थित निघाला त्यामुळं. कारण बऱ्याच साऱ्या गोष्टींची ना फुटतूट झाली आहे, आम्ही बघितली त्याच्यात आम्हाला लक्षात आलं, पण काच व्यवस्थित निघली त्यामुळं आम्हाला म्हणजे चांगलं वाटलं होतं. तर ताईनो शिफ्टिंगचं बोलत होते मी, तर shifting करणं आहे ना हे काही सोपं नाही आहे. म्हणजे सगळं सामान पॅक करणं त्या ठिकाणाहून उचलणं, गाडीत टाकणं, परत दुसऱ्या ठिकाणी येणं, ते सामान लावणं आणि सामान लावायच्या आधी ना पूर्ण म्हणजे क्लीन करून घ्यावं लागतं. त्याच्या आधी ते जर लावलं ना मग ती धूळ वगैरे सगळी तशीच राहते आणि आपल्याला आवरल्यासारखं वाटत नाही, तर असं होतं. तर 6 वर्षात 6 वेळा shifting आहे ना, म्हणजे मला तरी खूप आता नाकीनऊ आलं आहे. त्यापेक्षा असं वाटतं आहे की म्हणजे स्वतःचं घर असलं ना तर बरं असतं. आणि काल खरंच एका ताईंनी कमेंट केली की स्वतःचं घर म्हणजे झाल्याशिवाय ना म्हणजे भाड्याच्या घरात आहे ना जास्त सामान वाढवू नये. तर हो ताईंनो, मला पण ते पटतं, भाड्याच्या घरात जास्त सामान वाढू नये. पण काय होतं आहे म्हणजे काही काही गोष्टी आपल्याला वाटतात की लागतील म्हणून आणि आपण घेऊन ठेवतो आणि मुलं झाल्यानंतर मग मुलांची खेळणी वगैरे हा भरपूर पसारा होतो आणि त्यामुळंच हा पसारा आमचा एवढा वाढला आहे. आम्ही जेव्हा आलो ना नाशिकमध्ये कोपरगाववरून त्यावेळेस आमचा काहीच म्हणजे एवढ्या एवढ्या कोपऱ्यात सामान बसून गेलं होतं. पण आता आहे ना हे सगळं असं वाढत चाललं आणि थोडं थोडं असं वाढतंच, कारण संसार म्हटला की आपण काही ना काही वस्तू घेतो, आपल्याला संसारासाठी लागणाऱ्या असतात. तर माझ्याकडे आहे ना अशा म्हणजे ज्या न लागणार आहेत ना त्या वस्तू अगदी थोड्याशा आहे. मी जे व्हॅक्यूम क्लीनर फ्रेशर मशीन घेतले ना ते फक्त सध्या मला उपयोगाला येत नाही आहे, पण मी ज्यावेळेस घेतलं होतं ना ते त्यावेळेस मला कामाला आलं होतं. म्हणजे अहोंनी घेतलं होतं एक विचार करून, पण ते काही सक्सेस झालं नाही. पण ते आता सध्या पडू नये, पण जेव्हा पुढे कधी मला उपयोगात येईल ना ते येणारच आहे, ते काय पडून राहणार नाही. अशा काही गोष्टी आहेत की ज्या म्हणजे तशाच राहिल्या आहेत, बाकी एक्स्ट्राचं इतकं काहीच नाही माझ्याकडं. आणि भरपूर साऱ्या ताईंनी कमेंट केल्या की स्वतःची काळजी घ्या, काम नंतर करा, म्हणजे आराम करा. तर हो ताईंनो, आराम पण केला मी आणि नंतरच मग सगळं आवरायला सुरुवात केली. आज तर आहे ना म्हणजे दिवसभर आरामच केला, पुढे तुम्हाला सांगते मी व्हिडिओमध्ये. आणि मग म्हणजे आराम दिवसभर केला आणि हे रात्रीचं आम्ही सामान लावतोय जेवण वगैरे झाल्यानंतर. तर इथं बघा तिकडं खोक्यांमधलं आहे ना काय सामान म्हणजे गरजेचं आहे ते काढून घेतलं वापरायला आणि जे वरती ठेवून द्यायचं होतं ना ते ठेवून दिलं. तर जे फॅनचं खोकं आहे ते हाय फ्लो नावाचं, त्याच्यात आहे ना फॅनच आहे, कारण डबल फॅन आहे माझ्याकडं. मागे सासूबाई आल्या होत्या ना तेव्हा घेतला गेला होता. आणि दुसऱ्या बजाजच्या फॅनच्या खोक्यात मी भांडे भरून ठेवलेत. भांडे एक्स्ट्राचे असे इतके काहीच नाही आहे माझ्याकडं, थोडेच आहेत. त्यानंतर इथं बघा हे सर्व सामान आम्ही काढतोय आणि हे डबे वगैरे पण एवढे नाही आहेत, म्हणजे 3च सेट झाले होते माझे. ॲल्युमिनियमचे 3 डबे माझ्याकडं आणि स्टीलच्या 2 डब्यांचे सेट तयार झाले होते. असं मी सगळं पॅक केलं होतं. तर इथं बघा गोण्या पण आहे ना ह्या व्यवस्थित अशा घड्या घालून ठेवते, कारण म्हणजे शिफ्टिंगच्या वेळेस ह्या गोण्या लागतातच, तर त्यामुळे त्या व्यवस्थित ठेवून घेतल्या. आणि सामान बघा ताईंनो मी कसं पॅक केलं आहे, म्हणजे गोधड्या टाकल्या होत्या त्याच्यात आणि जे असं फुटणारी वस्तू आहे ना ती त्याच्यात गोधड्यांच्या मध्ये ठेवली होती, जे की ना हा बोर्ड होता. तर हा बोर्ड कसं म्हणजे तुटू शकतो त्याचे कानाकोपरे, त्यामुळे ना गोधड्या साईडनी आणि कडानी मग असा बोर्ड ठेवला होता.
त्यानंतर ना स्क्रीन आहे कॉम्प्युटरची, ती पण व्यवस्थित अशी ठेवली होती. त्यानंतर हे बघा, हे ऑर्गनायझर आहेत, म्हणजे असं सामान वगैरे ठेवायला घेतलेले आहेत आम्ही. रुईचं जे अभ्यासाचं आहे ते किंवा मग देवाचं सामान असं इकडं तिकडं अस्ताव्यस्त पडतं ना, ते ठेवण्यासाठी असे घेतलेले आहेत. तर काही काही गोष्टी ना आपल्याला गरजेच्याच असतात घेणं, त्यामुळे ते घेतल्या जातात. आणि ताईनो आज पण आहे ना म्हणजे असं घशाला आहे ना आतून सूज आली, कशामुळे आली ना काहीच कळत नाही आहे. एवढं असं म्हणजे जास्त जर बोललं ना तर खूप घशाला असं आग होती आणि त्रास होतोय, त्यामुळे ना जास्त काही बोलतच नाही आहे मी सध्या तरी, म्हणजे एकदम कमी बोलणं ठेवलं आहे. आणि इथं बघा आता जे गोधड्या होत्यात ना त्या कॅरेटात व्यवस्थित अशा ठेवून घेतल्या आणि त्या आहे ना ओढणीने व्यवस्थित अशा झाकून घेते मी, जेणेकरून आहे ना धूळ वगैरे बसू नये. या गोधड्या आहे ना मी आधी धुतलेल्या आहेत, पण आता जर गरज पडली उन्हाळ्यामध्ये तर धुवल, आता काही धुवायची गरज वाटत नाही. तर त्या अशा आहे ना व्यवस्थित पॅक करून घेतल्या जेणेकरून धूळ बसत नाही. त्यात डांबर गोळी पण ठेवली आणि व्यवस्थित असं पॅक झालं ना तर छान वाटतं.
तर ताईंनो इथे ना थोडाफार पसारा आवरला आणि आता जो आहे ना रात्रीचे 10:45 वाजलेत. दुपारी ना थोडा वेळ झोपलो, त्यामुळे ना म्हणजे थोडा वेळ नाही बराच वेळ झोपलो, झोप लागून गेली तर जागच नाही आली, कारण खूप थकलो होतो त्यामुळं. तर म्हटलं जाऊ दे, आराम पण गरजेचं आहे आपल्या शरीरासाठी. आराम केला तर आपण अजून म्हणजे नवीन जोमाने काम करू शकतो, त्यामुळे आज आराम करून घेतला. एवढं काय आवरलं नाही, थोडंफार आत्ता आवरलं जेवण वगैरे झाल्यानंतर. आणि बराच सारा पसारा पडलेला आहे अजून पण. आता ना 10:45 वाजले, रुईलाही झोपी लावते. आणि म्हणजे ती कसं मग आम्ही जर आवरत बसलो ना ती पण झोपणार नाही. तसं तर आम्हाला आता झोप नाही येते, दुपारी भरपूर झोप झाली त्यामुळं. पण आता थोडंसं आवरते वगैरे आणि उद्याचा व्हिडिओ एडिट करते. उद्या तुम्हाला जो व्हिडिओ द्यायचा आहे तो. तर फ्रेश वगैरे झाले त्यामुळं टिकली पडली आता. तर चला ताईंनो, या नोटवर हा आजचा छोटासा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.